सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आजपासून आपण एक वेगळ्या पुस्तकाचं अभिवाचन सुरू करणार आहोत. ऑगस्ट महिना जसा जवळ येतो तसं स्वातंत्र्य दिन केव्हा आहे याकडे आपलं नेहमीच लक्ष असतं. या दिवशी सगळ्या वर्तमानपत्रात, दूरदर्शनवर, सगळीकडेच सगळ्या हुतात्म्यांची, ज्यांनी स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलं त्यांच्या जीवनावर आधारित लेख, नाटकं, चित्रपट असं सगळं सुरू असतं. पण माझ्या मनात नेहमी हा प्रश्न असतो की हातावर निखारा ठेवून देशकार्य करणाऱ्या या स्वातंत्र्यवीरांच्या घरातील स्त्रियांची काय अवस्था असेल, त्या कसं जीवन कंठत असतील आणि कसा संसार होत असेल त्यांचा. स्वातंत्र्यवीरांवर जसे चित्रपट, कथा असतात तशा या पण वीरांगनाच आहेत ना. त्यांचा साथ सहकार असल्याशिवाय हे स्वातंत्र्यवीर आपलं कार्य असं धडाडीनं, धैर्यानं करू शकले असते का? मग अशा वीरांगनांच्यावर का नाही कधी कोणी बोलत, का नाही त्यांच्यावरती लेख लिहिले जात, का नाही चित्रपट निघत त्यांच्यावरती? अशा विचारात असतानाच माझ्या हाती डॉक्टर सौ शुभा साठे यांचे त्या तिघी हे पुस्तक वाचनात आलं. त्यांनी सावरकर घराण्यातील तीन स्त्रियांच्या जीवनावर अतिशय प्रभावशाली लिखाण केलं आहे. ते वाचताच मला हे पुस्तक लगेच तुमच्या सगळ्यांच्याबरोबर शेअर करावं असं वाटलं आणि म्हणून माझा हा खारीचा वाटा. आज आपण शुभाताईंच्या प्रस्तावनेतील वेचक मनोगत वाचूया आणि उद्यापासून मूळ पुस्तकाच्या अभिवाचनाला सुरुवात करूया. तर शुभाताई लिहितात, हे काय बंधू असतो जरी सात आम्ही, त्वच थंडीलीच दिधले असते बळी मी. या दुर्दम्य महत्वाकांक्षेने भारतमातेच्या चरणी जीवन अर्पण करणाऱ्या तीन सावरकर बंधूंच्या अमर नाममुद्रा कालपटावर रुधिराक्षरांनी अंकित झाले आहेत. सावरकर बंधूंच्या त्यागाचा इतिहास साऱ्या जगाला ज्ञात आहे, पण या ज्ञात इतिहासातील अज्ञात इतिहास, अज्ञात बलिदान, अज्ञात समिधा आजही अज्ञातच आहेत, अबोल आहेत. वयाच्या 16व्या वर्षी भीष्म प्रतिज्ञा घेऊन यज्ञकुंडात आत्मार्पण करण्यास सिद्ध असलेल्या तात्यांचं भारतमातेच्या स्वातंत्र्याचं स्वप्न प्रत्यक्षात साकार करण्यासाठी तीन चंदनी समिधा अत्यंत मूकपणे झिजत होत्या. यशोदा म्हणजे येसू वहिनी, जिचं सासरचं खरं नाव होतं सरस्वती, यमुनाबाई म्हणजेच माई आणि शांताबाई म्हणजे हरिदिनी किंवा ताई. बाई, माई आणि ताई, सावरकर घराण्यातील या तीन धीरोदात्त स्त्रिया.
पतिव्रता नेणे आणिकाची स्तुती, सर्व भावे पती ध्यानी मनी, हाच या तिन्ही साध्वींच्या जगण्याचा स्थायी भाव. सावरकर कुळात इसवी सन 1896मध्ये येसुवहिनींचा प्रवेश झाला. 1901मध्ये माईंचा प्रवेश झाला आणि 1915मध्ये शांताबाईंचा म्हणजे ताईंचा प्रवेश झाला. तिन्ही सावरकर बंधूंच्या जीवनात भाग्याचा, लक्ष्मीचा वास होता, तो प्रामुख्यानं त्यांच्या गृहलक्ष्मीच्याच रूपात. परंतु या भाग्ययोगालाही शाप होता. ताटातुटीचा, विरहाचा, वियोगाचा. कष्टभरली आयुष्य अनेकांच्या वाट्याला येतात, पण या स्त्रियांचं वैशिष्ट्य आहे ते त्यांच्या जगण्याच्या पद्धतीत. आनंदी आणि रसाळ मन, उदात्त विचार आणि दुःखाचं हलाहल पिऊनही न ढळणारी ध्येयनिष्ठा हे त्यांचे विशेष गुण त्यांना अढळपदी नेऊन बसवतात. आयुष्यात त्यांच्यातील सद्गुणांची, धैर्याची कसोटी घेणारे अनेक प्रसंग आले. या अग्निपरीक्षेत त्यांच्या व्यक्तिमत्वातलं सुवर्ण झळाळून उठलं. या तिघींनी केवळ पतिविरह, हालअपेष्टा, उपासमार सहन केली असं नाही, तर हे सगळं सहन करूनही पतीच्या राष्ट्रकार्याची धुराही सांभाळली. हे मातृभूमी तुझला मन वाहियेले या ओळीतील सर्वस्व समर्पण वृत्ती या तिन्ही स्त्रियांमध्ये देखील होती, म्हणून त्यांना अढळपदी विराजमान होण्याचा सन्मान बहाल झाला आहे. या तिघींचा हा त्याग, हे समर्पण अज्ञाताच्या कोशातून बाहेर यावं, समाजासमोर यावं ह्याच उद्देशातून त्या तिघी या कादंबरीचं लेखन मी केलं. एक दिवस सहज बोलता बोलता श्री चंद्रकांत लाखे मला म्हणाले की सावरकर बंधूंच्या तिघी पत्नींवर आपल्याला पुस्तक काढायला हवं आणि त्याचं लिखाण तुम्हीच करायला हवं. मला त्यांचा हा प्रस्ताव खूपच आवडला. माझ्या अत्यंत जिव्हाळ्याच्या आणि जिज्ञासेच्या विषयावर मला वाचन, संशोधन आणि लेखन करायला मिळणार होतं. क्षणाचाही विलंब न करता मी त्यांचा प्रस्ताव मान्य केला आणि माझ्या अभ्यासाला लागले. तिन्ही सावरकर बंधूंवर आतापर्यंत जेवढ्या कादंबऱ्या, चरित्र, आठवणी प्रसिद्ध झाल्या त्या सगळ्यांची जमवाजमव करून वाचन सुरू केलं. जी स्थळं महत्त्वाची वाटत होती त्याची नोंद करत गेले. यातून बाई म्हणजे येसुवहिनी, माई म्हणजे यमुनाबाई आणि ताई म्हणजे शांताबाई या तिघींच्या आयुष्याचा घटनापट माझ्यासमोर उलगडत गेला. या तिघींना बाबाराव, नारायणराव यांना एका सूत्रात बांधून ठेवणारा समान धागा होता, अर्थात स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर.
हे तिन्ही बंधू आणि तिन्ही जावा अशा सहाही जणांचं आयुष्य इतकं एकमेकांमध्ये गुंफलेलं आहे की कोणाही एकाविषयी बोलायचं वा लिहायचं म्हटलं तरी इतर 5 जणांचे उल्लेख अटळपणे येणारच. त्यात स्वातंत्र्यवीरांचे शतपैलू व्यक्तिमत्व हे पुन्हा पुन्हा वाचकाला, लेखकाला आपल्याकडे आकृष्ट करणारं. त्यामुळे कादंबरी लिहिताना स्वातंत्र्यवीरांचा जीवनप्रसंग आणि त्याचं वर्णन ह्याच्यात वाहवत जाण्याचा फार मोठा धोका होता. पण हा धोका टाळून ओलांडून मला लिखाण करायचं होतं. सावरकर बंधूंचा त्याग, पराक्रम, कष्ट इतिहासात नोंदवलं गेलं आहेच. पण हा त्याग, हा पराक्रम करत असताना त्यांच्या स्त्रिया कशा जगल्या? 16व्या वर्षी तुळजाभवानीच्या चरणांना स्पर्श करून घेतलेली प्रतिज्ञा पूर्ण करण्यासाठी स्वातंत्र्यवीर तर अंदमानात निघून गेले, पण त्यांच्या मागे माई कशा जगल्या? बाबाराव तर स्वातंत्र्यवीरांच्याही आधी अंदमानात जाऊन पोहोचले, पण त्यानंतर येसुवहिनी कशी जगली? या धामधुमीत वैद्यकीचं शिक्षण पूर्ण करून राष्ट्रकार्यही साधणाऱ्या नारायणरावांची केवळ 15 वर्षीय पत्नी कशी धीरानं जगली, हे मला वाचकांच्या समोर मांडायचं होतं. त्यामुळे चरित्रलेखन न करता कादंबरी रूपात लेखन करायचं मी ठरवलं आणि ही कादंबरी आठवणींच्या स्वरूपात लिहायची हेही मी नक्की केलं. आता आठवणी कोण सांगणार? तर ताईंचं म्हणजे शांताबाई यांचं व्यक्तिमत्व लगेच समोर आलं. कारण या तिघींपैकी त्याच आता आतापर्यंत म्हणजे 1987पर्यंत हयात होत्या. माई येसुवहिनींचं जीवन जवळून पाहिलेल्या, अनुभवलेल्या ताईच, म्हणून त्यांच्या आठवणीतून कादंबरीचा पट उलगडतोय अशी रचना मी केली. मंडळी, या सगळ्यावरून आपल्याला लक्षात येईल की शुभाताईंनी किती म्हणजे कष्ट घेतलेत, किती सगळ्यांशी संपर्क घेतलेला आहे, ते किती ह्याचा विचार केलेला आहे की कशी आपण कादंबरी लिहावी. त्यानंतर त्या म्हणतात की त्यांनी सगळ्या म्हणजे सावरकर घराण्यातले ज्या व्यक्ती होत्या त्यांच्याशी संधान साधलं, त्यांच्याशी त्यांच्या मुलाखती घेतल्या, त्यांच्याबरोबर बोलल्या, त्यांचं काय मत आहे ते सगळं जाणून घेतलं आणि त्यानंतर हे सगळं शब्दभंडार जमवल्यानंतर सुसूत्रपणे लिहायला सुरुवात केली. पण प्रत्यक्ष लिखाण सुरू केल्यानंतर अनेक बारीक सारीक संदर्भ त्यांना अडायला लागले. तो तो प्रसंग आणि ती ती व्यक्तिरेखा जिवंत करायची तर तपशिलात अधिक लिहायला हवं होतं. म्हणून त्यांनी आचार्य श्री वी. स. जोग म्हणजे जे ताईंचे भाचे होते आणि शुभाताईंचे गुरु होते, त्यांची मदत घेतली. त्यांनी ताईंचा स्वभाव, सवयी, आवडीनिवडी याविषयी बारकाईनं त्यांना सांगितलं. तसंच इतर क्रांतिकारकांचेही संदर्भ त्यांना सांगितले. आता इतक्या सगळ्या प्रयत्नांनंतर अपार कष्ट घेऊन लिहिलेल्या या पुस्तकाचं वाचन आपण उद्यापासून सुरू करणार आहोत. पण ते इतके प्रयत्न केले, इतके कष्ट घेतले, त्यामुळेच ते अतिशय सुंदर झालेलं आहे, अतिशय प्रभावी झालेलं आहे. शुभाताई, मी तुमचे अगदी मनापासून आभार मानते की तुम्ही मला हे इतकं सुंदर पुस्तक वाचायची परवानगी दिलीत. धन्यवाद. आणि उद्यापासून आपण प्रत्यक्ष पुस्तकाच्या वाचनाला सुरुवात करणार आहोत. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते.